लोकनेते राजाराम बापू पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आष्टा येथील आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीनिमित्त एकशे पाच वृक्षारोपण व एकशे पाच गार्डन बेंच आमदार जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव आर डी सावंत सर, प्राचार्य अरुण पाटील, राजारामबापू पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन तथा राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक रघुनाथराव जाधव, संस्थेचे व्हाईस चेअरमन यशवंत कुलकर्णी, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वाघ्यानी, जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व वाळवा तालुका युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष संग्राम जाधव, उपाध्यक्ष मुकुंद इंगळे, सचिव विजय शिंदे, विशाल शिंदे, विराज शिंदे, संग्राम फडतरे, माणिक शेळके, एन डी कुलकर्णी, केदार आटुगडे, शिवाजी चोरमुले, पतसंस्थेचे सर्व संचालक अनिल रुकडे, अमित ढोले, जयवंतराव फडतरे, अर्जुन यादव पाटील, सागर शहा, अरुण जाधव, संदीप तांबेकर, जगन्नाथ मस्के, आनंदराव ढोले, विलास पाटील, रामदास साठे, प्रमोद आटुगडे, डॉक्टर प्रवीण वंजाळे उपस्थित होते.